सांसों में तू, दिल के जज्बातों में तू है, तू बस।
हाय हॅलो नमस्कार, welcome back to Amush YouTube channel. तर पुन्हा एकदा नव्याने तुम्हा सर्वांचं आपल्या अमुश यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आता हा व्हिडिओ यायला थोडासा लेट झालेला आहे. दिवाळी तर संपून गेली, पण दिवाळीच्या आठवणी काय आपल्या संपलेल्या नाहीत. जसे गोड आठवणी संपत नाहीत तसंच आपल्या या दिवाळीतल्या गोड आठवणीसुद्धा संपलेल्या नाहीत. तर आज आपण मस्त खुसखुशीत शंकरपाळ्या बनवणार आहे. तर इथे मी सगळं आधीच चाळून घेतलं होतं. दोन वाटी मैदा, अर्धी वाटी बारीक रवा आणि पॅनमध्ये मी एक वाटी तूप गरम करायला ठेवलं होतं. तर सगळं मी तुम्हाला जी वाटी दाखवली ना त्या वाटीच्या साहाय्याने पिठाचं प्रमाण घेतलं आहे. आता तूप गरम झाल्यावर याच्यामध्ये तूप घालून घ्यायचं आणि चमच्याने आधी आपल्याला हे तूप मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला हात भाजायला नको. आता तुम्ही पाहू शकतात आपलं तूप पूर्णपणे मिक्स झाल्यानंतर छोटासा मी गोळा तयार करून दाखवला. जर हा गोळा आपला योग्य प्रमाणामध्ये आला तर समजून जायचं की आपलं शंकरपाळ्याच्या पिठाचं प्रमाण बरोबर झालेलं आहे. आता आवडीनुसार गोड याच्यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे.
Moments later.
त्याच्यानंतर कोमट पाणी करायचं आहे आणि एकदम किंचितच कोमट पाण्याचा त्याच्यामध्ये वापर झाला आणि जसं आपण पिठं तयार करतो तसंच पिठाचा गोळासुद्धा इथे मी बनवून घेतला आहे. पंधरा ते वीस मिनिटासाठी हा पिठाचा गोळा मी साईडला ठेवून दिला होता. त्याच्यानंतर मी पुन्हा आपल्या पळपट लाटणावर ज चार ते पाच गोळे तयार करून घेतले शंकरपाळ्याच्या पिठाचे आणि मस्त अशा गोल गोल शंकरपाळ्याचं पीठ लाटून घेतलं. आता जे साईडचा कडक भाग होता तो मी सुरीच्या साहाय्याने कापून टाकला आणि मस्त अशा शंकरपाळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. आता साईडला मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलं होतं आणि आता हे दुपारच्या टायमाला मी करत होती. माझं बाळसुद्धा इथं उठलं होतं. म्हटलं झाल्याच माझ्या शंकरपाळ्या, कारण की बाळ जर घरामध्ये जागा असेल ना तर मी कोणतंच काम करत नाही. आता हां, दिवाळीमध्ये मी काही जास्त बनवलं नाही, कारण की माझ्यासोबत माझं बाळ असतं आणि बाळाला बघायला घरी कोण नसतं. त्यामुळे माझ्याकडून जेवढं दिवाळीचं पदार्थ होईल असं मी ट्राय केलं होतं, पण यावर्षी माझ्याकडून काही झालंच नाही. आणि फर्स्ट टाईम मी माझ्या हाताने या खुसखुशीत अशा शंकरपाळी बनवल्या होत्या. खरंच खूप छान झाल्या होत्या शंकरपाळ्या. पण हा व्हिडिओ यायला थोडासा लेट झालेला आहे, पण गोड आठवणी कधी लेट होतात का नाही ना. तर माझं बाळ उठलं होतं इथे, थोडंसं तो रडायला लागला, तर म्हटलं चला चार ते पाच मिनटं आपण त्याला असं उचलून घेऊया, नादी लावूया आणि पुन्हा आपल्या कामाला लागूया. आता शंकरपाळ्या भा तेलामध्ये तळताना काळजी घ्यायची आहे की तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करून द्यायची. मंद आचेवर आपल्या हे शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहे, कारण की जास्त फास्ट गॅस केले तर शंकरपाळ्या करपून जाणार. त्यामुळे मंद आचेवर आपल्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या. आणि एकीकडे माझ्या बाळाकडं सुद्धा बडबड चालू होते, तर किती वेळ मी बाळाला घेणार आहे, शंकरपाळ्या पण तळायचं होतं. नंतर मला असं वाटलं की यार हे उगाच करायला घेतलं, कारण की बाळ आणि मला ना हे एक तासाच्या कामाला जवळपास भरपूर असा टाईम गेला. नंतर तो रडत होता तर कसं तरी त्याला नादी लावला आणि शंकरपाळ्याचा पहिला जी टेस्ट आहे ना, कोणी करो ना करो, आमच्या बाळाला मी टेस्ट करायला दिली. आमच्या बाळालासुद्धा शंकरपाळ्या फार आवडल्या. तर तुम्ही पाहू शकता आपल्या मस्त अशा खुसखुशीत शंकरपाळ्या झाल्या होत्या. आणि मला तुम्हा सगळ्यांसोबत एक गोष्ट शेअर करायची आहे. आजपर्यंत मी कधीच असं काही नवीन बनवून पदार्थ बघितला नव्हता. फर्स्ट टाईम हा शंकरपाळ्या मी दिवाळीचे पदार्थ बनवलं होतं, पण खरं सांगते एवढी मस्त टेस्ट झाली होती ना. आता मी जे प्रमाण सांगितलं त्या प्रमाणात तुम्हीसुद्धा केलं तर तुमच्यासुद्धा शंकरपाळ्या एवढ्याच खुसखुशीत होतील. ठीक आहे, दिवाळीला पुढच्या टायमालासुद्धा तुम्ही करू शकता. आणि जर आवडत असेल तर प्रत्येक दिवस हा आपला दिवाळीसारखाच असतो. जर तुम्हाला ही एरवी कोणाला घरात आवडत असतील तर हे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर तुम्ही पाहू शकता आपल्या शंकरपाळ्या किती मस्त टम्म अशा फुगून आलेल्या आहेत ना. मंद आचेवर आपल्याला सगळ्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता एवढ्याशा शंकरपाळ्या माझ्या राहिल्या होत्या आणि ते माझं बाळसुद्धा रडत होतं. तर बाळासोबत बोलताना शंकरपाळ्या करताना किती स्ट्रगल असतं ना एक हाऊसवाईफच्या लाईफमध्ये. पण चला तर हे सगळं चालूच असतं. तर माझ्या बाळाचा रिव्ह्यू तुम्ही पाहू शकता.
राजवीर, कसं झालंय? कसे झालंय? तुला आवडलं? आवडलं तुला? अगं बाई, तुला आवडलं तर मला एवढी मेहनत केली ती भरून आली.
एवढ्या मस्त खरं शंकरपाळ्या झाल्या होत्या ना. ठीक आहे, थोडासा व्हिडिओ लेट झाला, पण आपल्या गोड आठवणी कधी लेट होतात का नाही ना. तर तसंच तुम्हीसुद्धा असे गोड गोड लाईक करा, जे कोणी नवीन असेल सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. पुन्हा आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.